चला तर बघा, इथे आपण वेगवेगळे आकार आधी कट करून घेतलेले आहेत. मी सांगते पहिल्यांदा, हात एक त्रिकोण कापायचा आहे छोटा म्हणजे मुकुट. हा एक आयत आपल्याला कापायचा आहे म्हणजे विठ्ठलाचं मुख म्हणजे तोंड. आणि हा एक लंबगोल मोठा असा कापायचा आहे, हा म्हणजे विठ्ठलाचं अंग. आणि हा एक कोन दाखवलाय मी इथं, त्याला छोटासा खाली हा हाताचा आकार दिलाय. हा झालाय विठ्ठलाचा हात म्हणजे कर. असे दोन कर आपल्याला कापून घ्यायचे आहेत. बघा अगदी सोपे आहे, किंवा तुम्ही त्रिकोण जरी कापले तरी चालतील. हा आयत आहे उभा, हा आणि हा, हा अशा दोन पट्ट्या आयताकृती कापायच्या आहेत. हे दोन आयत म्हणजे विठ्ठलाचे पाय आणि हे दोन छोटे छोटे लंबगोल म्हणजे विठ्ठलाचे डोळे, अशा प्रकारे. आणि हे जे लंबगोल आहे शरीर, ह्याच्यावरती आपण असा आकार काढून त्याच्यावर छोटे छोट्या टिकल्या जर लावल्या तर ती माळ सुद्धा होऊ शकते. म्हणजे सगळे आकार या विठ्ठलामध्ये आज आपल्याला दिसणार आहेत. आकारांपासून हा आपण विठ्ठल तयार करणार आहे. बघा हे मुकुट, त्याच्या खाली मी आयत घेतलाय, त्याच्यानंतर मी लंबगोल असा लंबगोल ठेवत आहे, लंबगोल ठेवलाय. आता मी हे हात आहेत विठ्ठलाचे म्हणजे त्रिकोण कोन कापलेले आहेत मी दोन, ते कोन इथे मी लावणार आहे. इकडून एक कोन असा जोडणार आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल, अतिशय सोपी आहे हे. आणि याच्यामधून आपल्याला थोडी वेगळी ॲक्टिव्हिटी घेऊन याच्यामधून आपल्याला विठ्ठल साकार करायचा आहे. आणि मुलांना सुद्धा ही आपण विठ्ठलाचे पायच बनवूया.
त्याचप्रमाणे अधिक एक आयताकृती आकार आपण कापून ती वीट म्हणून सुद्धा खाली ठेवू शकतो. या अशा प्रकारे ह्या सगळ्या बघा इथं आपल्याला नीट दिसतंय की ह्या मुकुट त्रिकोणाचा, त्यानंतर हा आयताचं मी मुख बनवलंय म्हणजे तोंड बनवलंय विठ्ठलाचं, त्यानंतर विठ्ठलाचं हे कटेवरी कर, लंबगोल मध्ये आणि आयताकृती पाय, अशा प्रकारे विठ्ठलाचं हे रूप तयार झालेलं आहे आपल्याकडे दिसतंय आपल्याला. कटेवरी कर. जय हरी विठ्ठल. आषाढी एकादशी निमित्त ही कृती सगळ्याच मुलांना आवडेल. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.